आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
पंधरा वर्षाच्या पाठीमागे आपण पाहिलं तर एक साधा संघर्ष करणारा, सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरणारा आणि आपल्या मागण्यांसाठी प्रशासनाला झुकवणारा एक तरुण नेहमी पुढे असायचा. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या समस्या घेऊन हा तरुण नेहमी आंदोलनात दिसायचा. शेतकरी वर्गाच्या समस्या घेऊन उपोषण करायचा. होय मंडळी, या तरुणाचं नाव महादेव दबडे. मिरज तालुक्यातील बोलवाड त्यांचे गाव. कोणताही राजकीय वारसा नसताना जनतेप्रती असलेली तळमळ आणि प्रशासनातील अनुभव आणि काम करण्याची धमक या जोरावरच आज मिरज विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून त्यांची चर्चा होताना दिसतीये. मिरज मतदारसंघातील गोरगरीब जनतेचे प्रश्न नेहमी सोडवत असल्याने मतदारसंघातील नागरिकांना एक आश्वासक चेहरा म्हणून दबडे यांची ओळख झाली आहे. सुशिक्षित बेरोजगार संघटनेच्या माध्यमातून बेरोजगार तरुणांना काम मिळावं यासाठी दबडे नेहमी प्रयत्नशील असतात. दबडे यांनी उद्योग क्षेत्रात आपला जम बसवत राजकीय क्षेत्रात पदार्पण केलं. म्हैसाळ जिल्हा परिषद मतदारसंघात हुकुमी एक्का म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. संघर्ष करत हा तरुण आज विधानसभा मतदारसंघात एक आश्वासक चेहरा म्हणून पुढे येत आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजितदादा गटात जाऊन दबडे यांनी सामाजिक कार्याला गती दिली. शासन आपल्या दारी योजनेच्या माध्यमातून मतदारसंघ पिंजून काढला. तसेच महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा प्रसार केला. दबडे नेहमी सर्वसामान्य नागरिकांना प्रशासनाकडून गैरसोय होऊ नये यासाठी प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना दिसतात. एक धडपडणारा तरुण पाहून राष्ट्रवादी अजित पवार गटाने त्यांना विधानसभा प्रमुख पदाची जबाबदारी दिली. ती जबाबदारी अतिशय चांगली पार पाडत आहेत. समाजकारणातून राजकारणात आल्याने समस्येचे कसे निराकरण करायचे हे त्यांना चांगलेच माहीत आहे. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. जर राष्ट्रवादी वेगळी लढल्यास दबडे यांच्या रूपाने नवा चेहरा पुढे येऊ शकतो असेच म्हणावे लागेल.